नमस्कार मित्रांनो, GMC Nanded भरती 2025च्या रिस्पॉन्स शीट उमेदवारांच्या लॉग इनमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. उमेदवार ऑनलाईन पद्धतीने आपल्या रिस्पॉन्स शीट डाउनलोड करू शकतात. आता ह्या रिस्पॉन्स शीट आपल्या मोबाईलमध्ये कशा डाउनलोड करायच्या याची सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना आपले रिस्पॉन्स शीट डाउनलोड करत असताना काही प्रॉब्लेम येत असेल, त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, GMC Nanded पदभरतीची रिस्पॉन्स शीट डाउनलोड करण्यासाठी सर्वप्रथम अधिकृत संकेतस्थळावर यायचं आहे. या संकेतस्थळाची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. मित्रांनो, या संकेतस्थळावर आल्यानंतर सर्वप्रथम तुम्ही जर मोबाईलमध्ये रिस्पॉन्स शीट डाउनलोड करत असाल तर तुमच्या ब्राउझरच्या उजव्या कोपऱ्यात दिसणाऱ्या तीन डॉट्सवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, आता डेस्कटॉप साईट असा पर्याय दिसेल, यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे ही वेबसाईट तुमच्या मोबाईलमध्ये ओपन होईल. या ठिकाणी तुम्ही तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे, त्याखाली पासवर्ड टाकायचा आणि सिक्युरिटी कोड फिल करून लॉग इन या बटनावर क्लिक करायचं आहे. मित्रांनो, आता तुमच्यासमोर अशा प्रकारचा एक पॉपअप येईल. क्लोज बटनावर क्लिक करून हा पॉपअप क्लोज करून घ्यायचा आहे. या ठिकाणी मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता की ॲप्लिकंट डिटेल्स आपल्याला बघायला मिळते. तर यातील जो 2 नंबरचा पर्याय आहे पोस्ट सिलेक्शन, यावर आपण क्लिक करणार. मित्रांनो, आता खाली तुम्ही बघू शकता की तुम्ही सादर केलेल्या सर्व पदांचा तपशील या ठिकाणी दिसत आहे. त्यातील ज्या पदाची तुम्हाला रिस्पॉन्स शीट डाउनलोड करायची असेल त्या पदाच्या समोरील आय बटनावर तुम्ही क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही आय बटनावर क्लिक कराल तसं मित्रांनो, तुमच्यासमोर अशा प्रकारचं एक पेज ओपन होतं. या ठिकाणी तुम्हाला पुन्हा चार पर्याय बघायला मिळतील. यातील 2 नंबरचा पर्याय कॅन्डिडेट रिस्पॉन्स शीट यावरती आपण क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी क्वेश्चन पेपर असा एक सेक्शन आपल्याला बघायला मिळतो. तर या ठिकाणी निळ्या अक्षरामध्ये हेअर असा पर्याय तुम्हाला दिसेल, त्यावर क्लिक केल्यानंतर तुमची रिस्पॉन्स शीट स्क्रीनवरती ओपन होईल. मित्रांनो, आता उजव्या कोपऱ्यात सर्वात वरती दिसणाऱ्या प्रिंट या बटनावर क्लिक करून हे रिस्पॉन्स शीट PDF स्वरूपात तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, अशी महत्त्वपूर्ण ही माहिती तुमच्या सर्व मित्रांपर्यंत नक्की शेअर करा आणि पुढील अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर कॉमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.